परतीच्या प्रवासाला निघालेल्या माऊली संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचं हडपसरमधील बंटर शाळेच्या मैदानामध्ये आगमन झालं. यावेळी असंख्य भाविकांनी पालखीचं स्वागत करून दर्शन घेतलंय. या ठिकाणी सायंकाळी माऊलींच्या पादुकांवर अभिषेक घालण्यात आलाय आणि त्यानंतर महापूजा संपन्न झाली आहे. परतीच्या प्रवासाला निघालेल्या माऊलींच्या पालखीनं वडकी येथे विसावा घेतला. त्यानंतर सायंकाळी 5:30ला हडपसरमधील बंटर शाळेच्या मैदानामध्ये पालखीचं आगमन झालं. हडपसर पंचक्रोशीमधील नागरिकांनी संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचं या ठिकाणी स्वागत केलंय. सायंकाळी 8 वाजता बंटर शाळेमध्ये माऊलींच्या पादुकांवर अभिषेक आणि महापूजा करण्यात आली आहे. हडपसर येथील भाविकांनी रांगा लावून यावेळी दर्शन घेतलंय. हडपसर गावामधील नागरिकांच्या सहकार्यानं वारकऱ्यांना अन्नदान करण्यात आलं. हडपसर येथील मेडिकोज असोसिएशन वारकऱ्यांच्या सेवेसाठी पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालं होतं. पालखी ज्या ठिकाणी विसाव्याला होती त्या ठिकाणी अधनमधनं पावसाच्या सरी कोसळत होत्या. मात्र पुणे महापालिकेनं वारकऱ्यांसाठी काहीच सोय केलेली नव्हती. यामध्ये हडपसर सामाजिक आणि सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या वतीनं पालखीला लेखी निवेदन देऊन सुद्धा स्वच्छता, पाण्याचं टँकर, मोबाईल टॉयलेट केलेलं दिसत नव्हतं. तसेच तात्पुरत्या निवाऱ्याची सोय देखील केलेली नव्हती, असं यावेळी पालखी प्रमुख बाळासाहेब चोपदार यांनी सांगितलंय. नगरसेवक योगेश ससाने यांनीही वारंवार पालिकेला संपर्क करून अपूर्ण सुविधांसंदर्भात पाठपुरावा केला, मात्र पालिकेनं कोणतीही सुविधा पुरवली नाहीये. पालखी तसेच पालखी सोहळ्याचे 452 दिंड्यांचे विनेकरी आणि सुमारे 3000 वारकरी परतीच्या सोहळ्यामध्ये सहभागी झाले होते. ज्ञानेश्वर पालखी सोहळ्याचे पालखी मुक्कामाचं नियोजन हडपसर पंचक्रोशीमधील सर्व नागरिकांनी तसेच हडपसर सामाजिक आणि सांस्कृतिक प्रतिष्ठाननं केलं होतं.
परतीच्या पालखीच्या संदर्भामध्ये सहाय्यक आयुक्तांना पत्र दिलं होतं. त्याच्यामध्ये काही प्रमुख मागण्या केल्या होत्या, तोंडी चर्चा केली होती, परंतु त्याप्रमाणे लाईटची व्यवस्था केली नाही, मोबाईल टॉयलेट पाठवले नाहीत, त्यानंतर स्वच्छताही झाली नव्हती. दुपारी 1 नंतर त्यांनी तक्रार केल्यानंतर परत स्वच्छता करायला कामगार पाठवले. याप्रमाणे असंच चालू राहिलं तर परत पुढच्या वर्षीची परतीची पालखी सोहळ्याच्या प्रमुखांनी असं सांगितलं की अशी जर असुविधा राहिली, मनपाकडनं जर असा थंड प्रतिसाद मिळत असेल तर पुढच्या वर्षी हडपसरला जो बंटर शाळेमध्ये मुक्काम आहे तो आम्ही करणार नाही. कारण याचं कारण असं आहे की त्यांना पत्र्याचं शेडही मागितलं होतं, परंतु बजेटमध्ये शेड बसत नाही किंवा बजेट संपलंय असं उत्तर सहाय्यक आयुक्तांकडनं आलं. 125 वर्षाच्या परंपरा असणाऱ्या गणपती उत्सवाला जर 2 कोटीचं बजेट महापौर टाईट देतात तर त्याच्यापेक्षा डबल 1685 साली सुरू झालेला हा सोहळा जो आहे पालखी सोहळा, याला 332 वर्षाचा इतिहास आहे या पालख्यांना. आणि त्याच्यासाठी आयुक्त लेवलचा अधिकारी सांगतो की बजेट नाही, म्हणजे ही पुण्याची खरं तर आणि या पालखी सोहळ्याची आणि पुणे महानगरपालिकेची शोकांतिका आहे.
पासून पालखी सोहळ्याला सुरुवात झालेली आहे. तेव्हापासून हडपसर या ठिकाणी 16व्या शतकामध्ये या पालखीला सुरुवात झाली, तेव्हापासून हडपसर या ठिकाणी पालखीचा परतीचा मुक्काम असतो. दरवर्षी हजारो भाविक या ठिकाणी परतीच्या पालखीचं दर्शन घ्यायला येत असतात. महाप्रसादाचाही कार्यक्रम असतो. आम्ही लेखी निवेदन देऊन सुद्धा महानगरपालिकेने कुठलीही काळजी या ठिकाणी घेतलेली नाही आहे. ना पाण्याची सोय केली, ना लाईटची व्यवस्था केली, ना स्वच्छतागृहांची स्वच्छता केली. अशा पद्धतीमध्ये वारकऱ्यांचं कशा पद्धतीनं आपण पाहुणचार केला पाहिजे याचं एक उदाहरण हडपसर नगरपालिकेने या ठिकाणी दिलेलं आहे. आत्ताच या ठिकाणी पालखी प्रमुखांनी सांगितलं की अशा पद्धतीनं तर आम्हाला या ठिकाणी आम्हाला सोय मिळाली तर पुढच्या वर्षी हडपसरला पालखीचा मुक्काम ठेवायचा की नाही हा निर्णय ते या ठिकाणी घेतील. मला वाटतं की यापेक्षा दुर्दैवी गोष्ट नसावी. सर्व हडपसरकरांच्या वतीनं मी त्यांना विनंती करतो की पुढच्या वर्षी अशा कुठल्याही पद्धतीच्या गैरसोयी आमच्याकडनं होणार नाही. यातून चांगल्यात चांगल्या आम्ही तुम्हाला सोयी देऊ, परंतु पालखीचा मुक्काम या ठिकाणीच आपण ठेवावा.
गेले 20 वर्ष हडपसर येथे पंटर हायस्कूल येथे परतीच्या माऊलींच्या पालखी सोहळ्याचा मुक्काम असतो. तर इथले स्थानिक युवक उत्स्फूर्तपणे वारकऱ्यांना भोजन वगैरे, बाकी लाईट व्यवस्था या सगळ्या व्यवस्था करतात, परंतु त्यातही अनेक त्रुटींचा अंतर्भाव आज दिसून येतोय. आज पाऊस झालेला आहे, तर हा जो मधला पटांगण असतो जिथं भोजनाची व्यवस्था असते तिथं छत असणं गरजेचं आहे की जेणेकरून आज वारकरी बघितलं तर सगळे ओल्यावरच बिचारे उभ्याने जेवण करतायत. अन्न व्यवस्थेचं सगळं गैरव्यवस्था झाली, ती जर शेड असणं गरजेचं आहे. तसेच साधारण 1,500 लोक जर माऊलींच्या पालखी सोहळ्याबरोबर आहे तर त्या दृष्टीने मोबाईल टॉयलेट्स तसेच पुरेशा प्रमाणातले टँकर हेही पुरवणं गरजेचं आहे आणि लाईट व्यवस्था करणं कॉर्पोरेशननी गरजेचं आहे प्राधान्याने.
नमस्कार, मी योगेश गोंधळे. आज ज्ञानेश्वर महाराजांची पालखी परतीचा प्रवास करून आज हडपसर येथे दाखल झाली. परंतु हडपसर सामाजिक सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही महानगरपालिका असेल, पोलीस स्टेशन असेल, या सगळ्यांना लेखी पत्राद्वारे कळवलं होतं की पालखी येणार आहे तर त्यांच्या सोयीबद्दल, परंतु महानगरपालिकेने याची कोणतीही दखल घेतलेली नाही आहे. त्यानंतर योगेश ससाने यांनी पाठपुरावा केला, परंतु त्यांच्याही पाठपुरावाला यश आलेले नाही आहे. अत्यंत घाणेरड्या पद्धतीची संडास असेल, त्यानंतर वारकऱ्यांना झोपण्यासाठी जागा असेल, या गोष्टी उपलब्ध करून दिले नाही, लाईटचा अभाव, त्यानंतर अजून आम्ही बऱ्याचशा गोष्टी त्यांना सांगितल्या होत्या की बाबा या तुम्ही करून द्याव्यात, परंतु कुठलाही प्रशासनाचा माणूस पालखी आली तेव्हा स्वागतासाठी नाही आणि कुठल्या सोयीचं काय झालं आहे या सुद्धासाठी उपस्थित नव्हता. त्याचप्रमाणे वारकऱ्यांसाठी जे वर्ग उपलब्ध करून दिले होते त्यासाठी आम्ही त्यांना सांगितलं होते स्वच्छता अत्यंत म्हणजे वाईट अवस्था या शाळेची आहे.
याचप्रमाणे पाण्याचा प्रश्न हा तर गंभीर आहे. लहान मुलांना सुद्धा पिण्याला पाणी इथे नसते. पाण्याचा टँकर सुद्धा उपलब्ध झाला, तो सुद्धा उशिरा झाला. तर माझी प्रशासनाला एवढी विनंती आहे की दरवेळेसपेक्षा यावेळेस जर थोडंसं लक्ष घातलं तर पालखी सोहळा नक्कीच चांगल्या पद्धतीने पुढे जाईल. आणि आपल्या सगळ्या आजूबाजूच्या नगरसेवकांनी पण ही दखल घ्यावी की स्वतः आपण इथे स्वागताला हजर राहावे, फक्त पालखी जाताना तो मान घेण्यासाठी येऊ नये, एवढीच विनंती आहे. धन्यवाद.
तुकाराम गोडसे, सी 24 तास, हडपसर, पुणे.